औषधी, सुगंधी आणि मसालावर्गीय पिकांची शेती फायदेशीर, डॉक्टर विठ्ठल शिर्के यांचं प्रतिपादन. औषधी आणि सुगंधी वनस्पती प्रकल्प येथे जिल्हास्तरीय चर्चासत्र कार्यक्रम संपन्न. मानवी आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या औषधी वनस्पतींचा उल्लेख आयुर्वेदामध्ये प्राचीन काळापासून आढळतो. अनेक औषधी वनस्पतींमध्ये आजार मुळापासून नष्ट करण्याची क्षमता असून त्याचबरोबर सुगंधी आणि मसालावर्गीय पिकांनाही मोठे आर्थिक महत्त्व आहे. या पिकांमध्ये शेतकऱ्यांसाठी भरपूर संधी उपलब्ध असून बाजारपेठेची मागणी लक्षात घेऊन औषधी, सुगंधी आणि मसालावर्गीय पिकांची शेती केल्यास ती निश्चितच फायदेशीर ठरेल, असे प्रतिपादन महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर विठ्ठल शिर्के यांनी केलंय. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील औषधी आणि सुगंधी वनस्पती प्रकल्प आणि कालिकत केरळ येथील सुपारी आणि मसाला विकास निदेशालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अहिल्यानगर येथील गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेदिक महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर सूरज सिंग ठाकूर तसेच प्राध्यापक डॉक्टर अमित शिणगारे उपस्थित होते. यावेळी कृषी वनस्पती शास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर विजू अमोलिक, अन्नशास्त्र आणि तंत्रज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर विक्रम कड, कृषी कीटकनाशक विभाग प्रमुख डॉक्टर उत्तम कदम, कडधान्य प्रकल्पाचे प्रमुख शास्त्रज्ञ doctor Suresh Dodke, doctor Sanjay Gawade, doctor Mukund Bhingarde, doctor Vilas Avari, doctor Nandkumar Kute तसेच औषधी आणि सुगंधी वनस्पती प्रकल्पाचे प्रमुख डॉक्टर विक्रम जांभळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सूरजसिंग ठाकूर यांनी औषधी आणि सुगंधी वनस्पतींच्या मूल्यवर्धित उपाययोजनांबाबत शेतकरी आणि विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली आहे. डॉक्टर अमित शिणगारे यांनी आयुर्वेदातील औषध निर्मितीमुळे शेतीसाठी निर्माण होणाऱ्या नव्या संधींवर प्रकाश टाकला. डॉक्टर विजू अमोलिक यांनी सुगंध यांनी औषधी आणि सुगंधी वनस्पतीमधील शेतकऱ्यांसाठीच्या संधी स्पष्ट केल्या. डॉक्टर विक्रम कड यांनी हळद, आलं आणि मिरची लागवड तसेच काढणीपश्चात तंत्रज्ञानाबाबत मार्गदर्शन केले. डॉक्टर संजय गावडे यांनी गवती चहा आणि जावा सिट्रोनेला या पिकांच्या सुधारित लागवड तंत्रज्ञानाची माहिती दिली. तर डॉक्टर विक्रम जांभळे यांनी औषधी आणि सुगंधी वनस्पतीचं महत्त्व आणि त्यांचे विविध उपयोग यावर सविस्तर विवेचन केले. या चर्चासत्रात उपलब्ध आधुनिक तंत्रज्ञान, सुधारित शेती पद्धती, विपणन व्यवस्था तसेच आत्मनिर्भर भारताच्या उभारणीसाठी युवकांना औषधी, सुगंधी आणि मसालावर्गीय पिकांमध्ये कशा प्रकारे संधी उपलब्ध होतील यावर सखोल चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन डॉक्टर विक्रम जांभळे यांनी केले. या चर्चासत्रासाठी एकशे पन्नास पेक्षा अधिक शेतकरी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S R twenty four news चॅनलसाठी सोमनाथ वाघ, राहुरी.